C MARATHI, चर्चाही होणारच.
उमेद संस्था आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान अंतर्गत नवप्रभा महिला फेडरेशन संघ कुंभोज यांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचा कार्यक्रम माझ्या प्रमुख उपस्थितीत उजनी उत्साहात मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी महिलांच्या एकतेची ताकद, आत्मविश्वास आणि सक्षमीकरणाचा भाव स्पष्टपणे जाणवला. महिला वर्गाच्या प्रगतीशिवाय समाजाचा विकास अशक्य आहे, ही जाणीव या कार्यक्रमातून अधोरेखित झाली. महिलांच्या सहभागातून उभी राहिलेली ही चळवळ नक्कीच भावी पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल. या कार्यक्रमास पंचायत समितीचे सदस्य वसंतराव गुरव आबा, उमेद संस्थेचे व्यवस्थापक ठोंबरे साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य शिक्षण सभापती प्रवीण यादव, पदाधिकारी, नवप्रभा महिला फेडरेशन संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, पदाधिकारी, महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी विनोद शिंगे, कुंभोज.